नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
8 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत न झाल्यास पाणी पुरवठा कार्यालयास टाळे ठोकून अधिकारी यांना डांबून ठेवणार, सागर चाळके. इचलकरंजीमध्ये गेली बरेच वर्षे पाणी पुरवठा 8-8 दिवसांनी होत असून पाणी पुरवठा सुरळीत करावा यासाठी अनेक वेळा नागरिकांनी बाजीराव कांबळे अधिकारी यांना घेराव घालून धारेवर धरले, तरी पण पाणी पुरवठा अधिकारी सुस्त आहेत. सदरच्या पाणी टंचाईमुळे नागरिकांचे अतोनात हाल होत असल्याने महाविकास आघाडीच्या वतीने मोर्चा काढण्यात आला. यावेळी पाणी पुरवठा अभियंता अभय शिरोलीकर, शाखा अभियंता बाजीराव कांबळे यांना शशांक बावस्कर, सागर चाळके, अब्राहम आवळे, बाबासो कोतवाल, सयाजी चव्हाण यांनी पाणी पुरवठ्याबाबत अधिकारी यांना प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी सागर चाळके यांनी माजी आमदार प्रकाशराव आव्हाडे यांनी 2 वर्षापूर्वी दसऱ्यापासून एक दिवस आड पाणी येणार असे आश्वासन दिले होते, याचीही आठवण करून दिली. यावर पाणी पुरवठा अभियंता अभय शिरोलीकर यांनी आठवड्यातून 3 दिवस पाणी पुरवठा होणार असल्याचे सांगितले. तर सागर चाळके या म्हणाले की आठवड्यातून 3 वेळा पाणी पुरवठा न झाल्यास येत्या गुरुवारी पाणी पुरवठा कार्यालयास टाळे ठोकून अधिकारी यांना डांबून ठेवण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी महाविकास आघाडीचे शशांक बावस्कर, सागर चाळके, अब्राहम आवळे, बाबासो कोतवाल, सयाजी चव्हाण, बाबासो कोतवाल, मलकारी लवटे यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक मान्यवर उपस्थित होते.
देणार कोणतरी सांगा, नाही तर दोघं मिळून. या दिवसाला आम्ही पाणी देणार, एक दिवसाआड देणार, 2 दिवसाआड देणार, 8 दिवसाआड देणार, 15 दिवसाआड. तुम्हाला जे काय म्हणायचं
पाणी द्यायला पाहिजे. इचलकरंजी शहराला का नाही बाबा आठवड्यात नाही 2 वेळा येणार किंवा आठवड्यात 3 वेळा येणार, त्याचं शेड्यूल केव्हा लागणार आहे तेवढं सांगा. 3 दिवसामध्ये
2 दिवस
2 दिवस म्हणजे आठवड्यात 2 वेळा तर पाणी फिक्स येणार.
आणि तिथून पुढे सर आपलं आता हे जे दोन संपले ना, त्यामुळे एक दिवसाला पाणी चालू करतो.
ते झालं नाही तर विचारायचं
म्हणजे दिवाळीच्या आधी आपण
ते एक दिवसाचं तू स्वप्न आम्हाला दाखवू नको, ते
नाही होणार सर.
सांगू नको, ते दाखव आम्हाला.
हो साहेब, 365 दिवस म्हणजे फक्त तुम्ही 54 दिवस पाणी देताय आणि बिल मात्र वर्षाचे घेताय. हे तुमची काय चुकीची पद्धत? हा? 365 पैकी फक्त 54 दिवस पाणी देताय, ते बी अर्धा तास गढूळ आणि घाण आणि गटरीतलं.
उद्याच्या 3 दिवसानंतर तुम्ही जर 2 दिवसाआड पाणी देणार
ते तुम्हाला जमणार काय?
रेकॉर्ड करायला काय?
नक्की जमणार काय? जमत असेल तर आश्वासन द्या. सातत्यानं आश्वासन देता येतं, ते काय घडत नाही.
नाही, पळवाट नाही काढत.
प्लॅनिंग ते गावाला सांगा की ह्या ह्या पद्धतीने इचलकरंजी शहराला आम्ही पाणी पुरवठा ह्या दिवसापासून सुरळीत करणार आहे. आठवड्यातनं दोन वेळा देणार आहे, आठवड्यातनं तीन वेळा देणार आहे. आमदार आव्हाडने सांगितलेलं असलं आश्वासन नको.
हा, एक दिवस आड.
त्यांनी 2 वर्षापूर्वी दसऱ्याला किंवा दसरा आला, 2 वर्षापूर्वी दसऱ्या दिवशी सांगितलं की त्यावेळेला की इथून पुढच्या काळामध्ये एक दिवस आड या शहराला पाणी पुरवठा देणार.
आश्वासन दिलं होतं.
या इचलकरंजी शहरामध्ये तर ते पाण्याची पूर्तता झालीच नाही. त्यांचं त्यांचं काम निघून गेलं. माजी आमदार झाले, आता जे चालू आमदार आहेत राहुल आवाडेंनी तर बघत सुद्धा नाही तिथं. फक्त आठवड्यातून दोन तीन वेळा नगरपालिकेतून मिटिंगा घ्यायच्या. कशासाठी कुठल्या मिटिंगा घेतात या शहरामध्ये त्याचा अजून आम्हाला शहरवासींना कोडं पडले.
कळलं पाहिजे.
काय मिटिंगा घेतात, पण पाण्यासाठी ह्या इचलकरंजी जनतेला वाऱ्यावर सोडले, लोकप्रतिनिधी सोडले सोडले, पण तुम्ही अधिकारी लोक मगाशी बावस्कर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आयुक्त, ऍडिशनल आयुक्त, सहा उपायुक्त, दोन अभियंता, नगरपालिकेचा स्टाफ, त्या सगळ्यांनी मिळून या वेठीला धरायचं काम इचलकरंजी शहराला केले.
लिफ्टिंग सुरळीतपणे चालू झालेलं आहे. सध्या आता जो डिस्ट्रीब्युशनमधले जे काही लॅक्युनज आहेत ते आपण क्लिअर केलेले आहेत. आता इथून पुढे 3 दिवसानंतर 2 दिवस आड आपण भाग पाण्याला सगळे रेग्युलर पाणी करणार आहोत.
जर झालं नाही तर, ह्या पद्धतीचं इम्प्लिमेंटेशन झालं नाही तर पुढच्या गुरुवारी तुम्हाला सगळ्याच इथं कोंडून घालणार दिवसभर. आता फक्त आम्ही एक 10-15 जणच आम्ही आलोय. पुढच्या वेळेला एक 500-1000 लोक सगळे भागातले गोळा करून आम्ही आणणार, लक्षात.
पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही?